निक्की तांबोळीमुळे नवीन आलेले कंटेस्टंट संग्राम चौगुले यांना होणार शिक्षा आणि ती शिक्षा देणार बिग बॉस. तर मित्रांनो, ह्यो संग्राम आणि निक्कीचा नेमकी काय शिक्षेचा मॅटर झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, संग्रामनी आज एंट्री केली आणि एंट्री केल्यानंतरच त्यांनी अरबाजला खडसवलं. त्यानंतर एक टास्कमध्ये आपल्याला बघायला भेटतं की नॉमिनेशन टास्क होता आणि त्याच्यात एक जणाचं नाव घ्यायचं, सांगायचं की तो घरात राहण्यास कसं अपात्र आहे आणि त्याला पाण्यात बुचकाळायला तरी लावायचं किंवा उडी तरी मारायला लावायची. तर मित्रांनो, सगळे जे सदस्य होते ते या नियमाचं पालन करत होते आणि पाण्यात एक तर उडी मारायचे किंवा त्यांनी तोंड भिजून घ्यायचे. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की निक्की तांबोळी ही कोणतंच काही ऐकत नाही, बिग बॉसचे नियम तिच्यासाठी काहीच नसतात. पण यावेळेस तिचं ऐकून घेणारा माणूस नाहीये, कारण की यावेळेस आलेला आहे संग्राम भैया चौगुले. तर संग्राम भैया चौगुलेने काय केलं की निक्की तांबोळी जाऊ म्हटली की मी पाण्यात उतरणार नाही, ज्याला जे करायचं ते करा. तर संग्राम भाऊनी डायरेक्ट निक्कीलाच पाण्यात ढकलून दिलं. तर असं केल्यावर निक्की तांबोळी ही खूप भडकली आणि संग्रामला बोलली की तू या घरात कसा टिकतो ना ते मी बघतेच. त्यानंतर मित्रांनो, अरबाज आणि ते आपल्याला बोलताना दिसत आहेत की हा संग्राम खूप ॲग्रेसिव्ह खेळत आहे आणि याला पुरींसोबत वागण्याची पद्धत नाही. तर मित्रांनो, हे जे निक्कीला त्यांनी ढकललं संग्रामनी, तर ते अकॉर्डिंग टू रूल्स बिग बॉसच्या नियमानुसार हे अलाउड नव्हतं, कारण की तिच्या नाकात पाणी जाऊ शकत होतं आणि तिचा श्वास पण आडू शकत होता. तर त्याचमुळे मित्रांनो, आता आपल्याला पुढच्या भागात असं बघायला भेटणार आहे की बिग बॉस हे संग्रामला काही ना काही शिक्षा सुनावताना किंवा संग्रामला वॉर्निंग देताना आपल्याला बिग बॉसच्या घरात बघायला भेटणार आहे. संग्रामला बिग बॉस बोलताना दिसणार आहे की इतकं ॲग्रेसिव्ह गेम बिग बॉसच्या नियमात चालत नाही, तुमची जी पैलवानी आहे ती पैलवानी बाहेर दाखवा, पण हा डोक्याचा खेळ आहे आणि थोडासा बल खेळ आहे, पण हा मोस्टली डोक्याचा आणि पर्सनॅलिटीचा खेळ आहे व तुम्ही ताकद न वापरता तसं खेळा, अशी वॉर्निंग संग्राम भाऊंला येत्या काही आठवड्यात आपल्याला सॉरी येत्या काही दिवसात आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निक्कीला जे संग्रामनी पुश केलं आणि पाण्याची डुबकी मारायला लावली होती ते बरोबर होतं का चुकीचं? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.